डॉक्टर, आमच्या मुलांच्या डोळ्यांची काळजी कशी घ्यायची? प्रत्येक पालक हा प्रश्न मला विचारत असतो. हल्ली मुलं मोबाईल खूप बघतात. वाढत्या वयात जेव्हा त्यांच्या डोळ्यांचा विकास होत असतो, त्यांच्या डोळ्याचा रेटायना अजून डेव्हलप व्हायचा असतो, त्या काळात मुलं स्क्रीनला चिकटून बसलेली असतात. मोबाईलमधनं, कॉम्प्युटरमधनं, लॅपटॉपमधनं ब्लू लाईट बाहेर पडत असतो आणि तो लाईट आपल्या डोळ्यांच्या आतील पडद्याला अतिशय घातक असतो. त्यामुळे नियर सायटेडनेस म्हणजे जवळचं न दिसणं असे आजार मुलांमध्ये खूप होत आहेत. मुलांना डोळे सुजणं, डोळ्यांनी कमी दिसणं, अंधुक दिसणं, डोकं दुखणं असे अनेक लक्षणं मुलांमध्ये दिसतात. त्यासाठी काय करायचं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो आपला मोबाईलचा स्क्रीन असतो त्याचा लाईट जो आहे तो कमी ठेवायचा. नंबर 2, नवीन ॲप्स आलेले आहेत ज्याच्यामध्ये ब्लू लाईट जो आहे तो मोबाईलमधनं बाहेर पडणं बंद होतं, ते ॲप डाउनलोड करायचं. नंबर 3, मुलांचा स्क्रीन टाईम आवर्जून कमी करायचा. विशेषतः संध्याकाळी 6च्या नंतर मुलांना मोबाईल बघू देऊ नये, कारण त्यावेळेस जास्त ब्लू लाईटचा धोका निर्माण होतो. तसंच मुलांना उन्हामध्ये फिरू द्यावं. सकाळच्या कोवळ्या उन्हात जेव्हा मुलं फिरतात तेव्हा त्यांच्या डोळ्यांना आवश्यक ती शक्ती मिळते आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन D3 पण डोळ्याचं पोषण करतं. त्यामुळे मुलांच्या डोळ्यांची काळजी घ्यायची असेल तर या सर्व गोष्टींना आपल्याला अतिशय सिरियसली घ्यायला पाहिजे.